कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील शाहूवाडी तालुक्यातील भाडळे खिंड इथं ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रकने पाठीमागून मोटरसायकलला जोरदार धडक दिल्यानं मोटरसायकलवरील दोन युवक जागीच ठार झाले. ही घटना शाहूवाडी पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. कोल्हापुरात सैन्य भरतीसाठी मोटरसायकलवरून गेलेले युवक पारस आनंदा परीट वय 21 आणि सुरेश ज्ञानदेव उंडरीकर वय 21, दोघे राहणार अंबर्डे, तालुका शाहूवाडी, हे भरतीसाठी गेले होते. तिथून गावी परत येत असताना कोल्हापूर रत्नागिरी मार्गावरील भाडळी खिंड हद्दीत ट्रकची मोटरसायकलला पाठीमागून जोरदार धडक बसली. यात दोघांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं ते जागीच ठार झाले. घटनेची माहिती मिळताच शाहूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Parshuram Shirsat, police head constable Kogekar, चालक माळी आणि महामार्ग पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब पालखी यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह शवचिकित्सेसाठी मलकापूर येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. शवचिकित्सेनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. सैन्य भरतीसाठी गेलेल्या या दोन होतकरू युवकांचा अपघातात मृत्यू झाल्यानं तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होते. गावकऱ्यांनी या घटनेची चौकशी करून ट्रक चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.